नवापूर तहसील ऑफिसमध्ये माहिती अधिकार दिन साजरा. माहिती अधिकाराच्या कायद्याचा बाहू करू नका, प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी. तहसीलदार कार्यालय नवापूर येथे नुकताच सर्व शासकीय प्रशासकीय कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीत माहिती अधिकार दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख वक्ते म्हणून शिक्षणशास्त्र महाविद्यालय येथील सहयोगी प्राध्यापक डॉक्टर नितीन कुमार माळी यांनी माहिती अधिकार कायदा हा कुठल्याही प्रकारची भीती न बाळगता चिकित्सक विचार करून, अभ्यास करून त्याला सामोरे जाण्याचा आणि भ्रष्टाचार मिटवण्याचा उत्तम मार्ग आहे, असे प्रतिपादन केले. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून न्याय न्यायमूर्ती तहसीलदार शेखर मोरे उपस्थित होते. या प्रसंगी प्रमोद डोईफोडे, मनोज चकोर, किशोर राठोड, मंगला वसावे, वैशाली प्रधान, रजनीकांत गावित यांनी हजेरी लावली. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शन तहसीलदार दत्तात्रय जाधव, नायब तहसीलदार प्रताप मराठे, नवापूरचे ग्राम महसूल अधिकारी प्रशांत वळवी यांचे मार्गदर्शन लाभले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आणि आभार मनोज चकोर यांनी मानले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी तहसील कार्यालयातील सर्व कर्मचारी वृंद यांनी प्रयत्न.